शासनाकडून मिळालेल्या चौदा कोटी रुपयांच्या निधीतून रंकाळा तलाव परिसरात सुशोभीकरण सुरू आहे. या योजनेअंतर्गत जुना वाशी नाका परिसरातील राजकपूर पुतळ्यासमोरील उद्यानात हिरवळीसाठी लॉनची लादी टाकण्यात आली आहे. मात्र काही महाभाग लॉनचे तुकडे सुद्धा चोरून नेत आहेत. या उद्यानातील लॉनमधील काही भाग गायब झाल्याचं दिसून येते. त्यामुळं माणसाची वृत्ती कुठं जाऊ शकते याला उत्तर नाही. रंकाळा तलावाच्या सुशोभीकरणासाठी शासनाकडून सुमारे चौदा कोटी रुपयांचा निधी मिळालाय. या निधीतून रंकाळा चौपाटी उद्यानात पदपथासह लॉन तयार करण्यात आलंय. तसंच जुन्या वाशी नाक्याजवळ शाहू स्मृती उद्यानालगत स्वागत कमान उभारली असून याच ठिकाणी स्टेजची निर्मिती करण्यात आली आहे. याच बागेत ठिकठिकाणी आधुनिक पद्धतीनं लॉनची लादी टाकण्यात आली आहे. पावसाळ्यात ही लादी मातीशी एकरूप होऊन गवतांची चांगली वाढ होते. पण शाहू स्मृती उद्यानात बसवलेल्या लॉनचा काही भाग अज्ञातांनी चोरून नेलाय. सोमवारी सकाळी बागेतील लॉनचे काही तुकडे गायब झाल्याचं दिसून आलं. बागेतील लॉनचे तुकडे सुद्धा चोरणाऱ्या माणसांच्या वृत्तीबद्दल नेमकं काय म्हणावं याला शब्दही अपुरे आहेत. रंकाळा परिसरात सुशोभीकरणासाठी टाकलेली हिरवळीची लादी चोरीला जाणं हा नक्कीच लाजिरवाणा प्रकार म्हणावा लागेल.